आपल्या शाळेचे अध्यक्ष सन्माननीय सिद्धेश्वररावजी माने साहेब, आमच्याबरोबर या ठिकाणी आलेले आपल्या तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय प्रवीणजी काकडे, आमचे सहकारी मित्र सन्माननीय ज्यांची म्हणजे तुमचा कार्यक्रम ठरल्याच्या नंतर त्यांनी मला लगेच फोनवरनं संपर्क साधला आणि याच म्हणून सांगितलं असे अण्णासाहेबजी तनमोर. आणि अण्णासाहेब तनमोरांना जर खऱ्या अर्थानं महाराष्ट्र मतदारसंघ केला तर सगळ्यात जास्त मतांनी निवडून येईल गडी, इतका संपर्क आहे सगळ्या महाराष्ट्रभर. सन्माननीय शंकर पाटील, गेट रणजितजी वाकुरे, पाटील सर, वळेकर वळेकर सरांचा पण आज परिचय या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाला. त्याचबरोबर Bidwe Bhausaheb sir, Thombare sir, Manjare sir, Darudkar sir, Balaji Shinde, Mirgane sir, Dahivi Bhate Suhas Gavkare आणि पुरुषांवर कशा पद्धतीने अन्याय होते ह्याच्याबद्दल थोड्या प्रमाणात ज्यांनी वाचा फोडली असे आपले चिरंजीव सन्माननीय शुभमजी माने, मंचावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि मंचाच्या समोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ग्रामीण भागातून आलेले त्यांचे सर्व आई वडील बंधूंनो, माने साहेबांनी जो विषय शुभमजींनी या ठिकाणी घेतला त्या विषयाला मी पुढे नेतो. आता आपण संसदेत खऱ्या अर्थानं महिलांना आरक्षण दिलंय. दोन हजार एकोणतीस पासून ते त्याची अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे. त्यावेळी डिलिमिटेशन संपेल त्यावेळेस. पण आताची परिस्थिती जर आपण बघितली, इथं सुद्धा तुम्ही शाळेतली सुद्धा परिस्थिती बघा, दहावीचा निकाल लागू द्या, बारावीचा निकाल लागू द्या, एमपीएससीचा लागू द्या, युपीएससीचा लागू द्या, कोण पुढे आहे तो? इथं तर एक सुद्धा गडी भेटला नाही मला. शिष्यवृत्तीला कोण? म्हणजे प्रत्येक क्षेत्रात फक्त एक बिचारा त्या स्केटिंग मधला त्याचा सत्कार झाला ढाळे, नाहीतर सगळं पुढं कोण? का असं?
कारण आमच्या पोरांना, अरे बेटांनो, मी तुमच्या पार्टीचा आहे, तुमच्या बाजून बोलायला लागलोय. आमच्या पोरांना प्रचंड घरी काम असते. कोण पाहुणे आले, चहा पाणी कोण देतय? होय ग, कोण देतय? पोरं देते. घरी कुण्या दिवशी आई नसल, स्वयंपाक करायचा असल, कोण करतय? घरचं पडल ती काम कुणाला करावं लागतंय? म्हणून बिचारे गुणवत्तेत मागाय. अरे आपली पार्टी पुढे न्या, धोक्यात आहे. आजचं काय खरं नाही. एकोणतीस उजाडतो अशी परिस्थिती येईल की पुरुषाला आरक्षण द्यावं लागल संसदेत. आणि आता ह्या पोरी तर शिकून पुढे जाणार आहेत, पुन्हा घर सांभाळायचं कुणी? आणि इथं जेवढ्या लोकांचे, तुमचं लग्न झालंय का नाही? लग्न झालेल्या कुठल्याही माणसाला जर हा प्रश्न विचारला, नाही नाही कदाचित तुम्ही करणार नाही पुन्हा लग्न. शंभर मधल्या. पण लक्षात घ्या, काही जरी असलं तरी आपल्या जीवनामध्ये आई वडिलांच्या नंतर आपल्या यशामध्ये, आपल्या कारकिर्दीमध्ये जर कुणाचा वाटा असेल तर आपल्या अर्धांगिनीचा वाटा असतो. तुम्हाला सांगतो, आपली जी लग्न करून आलेली बायको असती. आता तुम्ही मला म्हणलात की त्यांचे टोमणे, मला सांगा, आपण लग्न झाल्यावर आपलं आई बाप सोडून तिच्या घरी जातो का? तिचे आई बाप, भाऊ, बहीण सगळं, मैत्रिणी सगळं सोडून कुणाच्या घरी येते ती? मग योगदान कुणाचं जास्त आहे, पुरुषाचं का महिलेचं? म्हणून तिने किती बी टोमणे मानले तर सहन करून घ्यायचे. आणि तुम्हाला मी सांगतो, इथं बसलेले आता इथे एवढे मोठे आले, घरची मंडळी जर सुखी असेल तर आपला प्रपंच नीट चालतंय का नाही? नाहीतर दुष्काळ पडलाच म्हणायचं.
आपली अर्धांगिनी जर सुखी असेल, समाधानी असेल, जर तिला आपण सुखात ठेवलं तर माणूस यशाची शिखर पदाक्रांत करू शकतो. जर ती सुखी नसेल तर मला वाटतंय घरातल्या कुणाला बी आता इथं जाहीर सांगणार नाही, पण एकट्यात जर मुलाखत घेतली तर सगळे सांगते. म्हणजे आपलं सगळं यश स्वतःच घरबार सोडून जी अर्धांगिनी आपल्या जीवनात येते, आपला संसार त्या ठिकाणी उभा करते, आपल्याला काय हवंय काय नकोय या सगळ्या गोष्टी करते. मला वाटतंय स्त्रीचं महत्व पुरुषाच्या जीवनातलं कधीही म्हणजे त्याचं वर्णन किंवा त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. इतकं बहुमोल असं स्त्रीचं योगदान पुरुषाच्या प्रत्येक पुरुषाच्या जीवनात आहे. त्यामुळं बिलकुल तुम्ही कधी त्यांच्या टोमण्यावर ह्याच्यावर जाऊ नका. आज खर तर तुम्हाला इतका वेळ वाट बघत बसावी लागली त्याच्याबद्दल सुद्धा खरं दिलगिरी मी व्यक्त करतो. बराच वेळपासून तुम्ही इथं बसलात. मला माझं काम आहे जनता गाडीसारखं. जनता गाडी माहिती आहे का नाही पोरांनो? पुरीली एक इष्टी असते, त्या इष्टीचा नियम काय, तिला स्टॉप नसते. कुठल्या बी पॅसेंजरना हात दाखवलं की त्या गाडीनं काय करायचं, त्याला काय म्हणते, जनता गाडी. आता ही नवीन पोरांनी माहित नसेल पण आम्हाला माहित. तशी आपली जनता गाडी आहे. मला कुणी हात केला आणि थांबा म्हणलं की आपलं थांबल्याशिवाय पर्याय नाही. ती जर म्हणले मंदिरात चला देवाच्या दर्शनाला, लगेच निघाला गाडी तिकडे. ती म्हणले थांबा दादा शिल्पी काढायचा आहे, मग एकदा शिल्पी, पुन्हा एकदा म्हणला पडून काढायचंय, परत पडून, पुन्हा म्हणला सावलीला चलून काढायचंय तिकडे एकदा. कुणी काय काम सांगितलं तर ते ऐकूनच घ्यावं लागतं. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य इतकंच आहे की प्रत्येक सामान्य माणसाच्या एका एका मतामुळे आम्ही देशाच्या लोकसभेत जर जाऊ शकत असू तर त्या प्रत्येक माणसाचं लहान मोठं जी पडेल ते काम ही आपल्या स्वतःचं काम आहे, त्याची पडेल ती अडचण आपल्या स्वतःची अडचण आहे असं समजूनच त्या ठिकाणी मी माझ्या राजकीय जीवनात काम करतोय आणि या अडचणी सोडवत सोडवत मला इथपर्यंत यायला वेळ लागला. आज खऱ्या अर्थानं विज्ञानाच्या शिक्षकाचं कौतुक झालं. खरंच वैज्ञानिक दृष्टिकोन खूप गरजेचा आहे, नाहीतर पुन्हा अजून आम्ही मंदिर बांधलं म्हणून मत मागत येतो तुमच्या मागे. आज देशापुढचे प्रश्न काय आहेत, देशाला कशाची आवश्यकता आहे, शेतकऱ्यापुढचे प्रश्न काय आहेत, युवकापुढचे प्रश्न काय आहेत, मला वाटतं ह्या प्रश्नाकडे कोण बघायला तयार नाही. थोडं काही राजकारण आलं की जाती धर्मामध्ये काहीतरी करायचं आणि मग इस्लाम खतरे में म्हणायचं, नाही तर हिंदू खतरे में म्हणायचं. खतरे में इस्लाम भी नहीं, खतरे में हिंदू भी नहीं, फक्त हमारी खुर्ची खतरे में, इसके लिए ये सब चल रहा है.
मी स्पष्ट आणि परखड बोलतो. आता ह्याचा विचार वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणि गावातल्या लोकांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. राम मंदिर झालं, आनंद आहे, त्याच्याबद्दल कुणाचंही दुमत नाही. पण आमचा शेतकरी जी कांदा साठ रुपये सत्तर रुपये किलोनं विकत होता, ती कांदा त्याला उकंड्यावर फेकून द्यायची वेळ आली, त्याच्यावर कोण बोलणार आहे का नाही? त्या प्रश्नाचा कोण विचार करणार आहे का नाही? जे सोयाबीन अकरा हजार रुपये क्विंटलला होतं, ती सोयाबीन आज चार साडेचार हजार रुपये क्विंटलला आलंय. म्हणजे एका क्विंटलला सहा सहा सात सात हजार रुपये शेतकऱ्याचं नुकसान होईल, त्याच्याबद्दल कोण बोलणार आहे का नाही? आज तुम्ही गावातली सकाळची परिस्थिती बघा सर, एकही पानटपरी रिकामी असते का नाही? सुनसान पडलेलं असते सगळं. दोन कोटी नोकऱ्या मिळाल्या, ती नोकऱ्या करायला गेलेली असते ती वर्षाच्या. एक सुद्धा पोरग असते का रिकाम? अरे कामच नाहीत, त्याच्याबद्दल कोण बोलणार आहे का नाही? मला वाटतं हे प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाला वाचा फोडणं आणि ह्या प्रश्नाच्या अनुषंगानं जनतेनं स्वतःचं मत तयार करणं ही आता काळाची गरज आहे. आज जर असं म्हणलो, आता थांबा थोडक्यात, आज तुम्हाला गंमतच दाखवतो. आता सोयाबीनचा भाव किती आहे? आता अकरा हजार रुपये करायचे आपल्याला. मी सांगतो तुम्हाला कसं होतंय ते. आता मी जी घोषणा देतो ती मोठ्यांना म्हणायची बरं का, शेतकरी खास करून. साडेचारचा किती करायचं आपल्याला? घोषणा बिंबीच्या देठापासून म्हणा बरं, जय श्रीराम. झाला बघ, अकरा हजार झाला का नाही? झाला का नाही? श्रीरामाच्या आचरणाबद्दल, श्रीरामाच्या मंदिराबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, भावना आहे, शंभर टक्के मान्य आहे, त्याच्याबद्दल कुणाचंही काही दुमत नाही. आणि आम्ही तर हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. मला वाटतं आम्हाला कुणाकडनं हिंदुत्वाचं सर्टिफिकेट घ्यायची गरज नाही. पण मला वाटतं विषय काय आहेत आणि आपण करायलोय काय ह्याच्या बाबतीत सामान्य लोकांनी आता जागरूक होणं काळाची गरज आहे. आज त्या विद्यालयात आल्याच्या नंतर खरंच सर तुमचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. एकोणीसशे पंच्याण्णव ला तुम्ही ह्या संस्थेची स्थापना केली. आज ही संस्था जर नसती तर आज ही लेकरं कुठं शिकली असती? आज जगदाळे मामांनी संस्था स्थापन केली, त्याचा परिणाम बार्शीतल्या आणि आजूबाजूतल्या पंचकृषीत किती मोठ्या प्रमाणावर होत आहे. आज जे काही अधिकारी झालेत किंवा उच्च पदावर गेलेत त्यांचा जर आपण पूर्वीतास काढला तर बहुतांश लोक जगदाळे मामाच्या संस्थेत शिकूनच त्या ठिकाणी पुढे गेले. म्हणजे एका शैक्षणिक संस्थेचं महत्व फक्त एका संस्थेपुरतं मर्यादित राहत नाही, तर त्या गावातलं, त्या आजूबाजूच्या गावातलं भवितव्य, पुढच्या पिढीचं भवितव्य घडवणारं असतं. आणि ते भवितव्य घडवायचं काम मला वाटतंय सर आपण एकोणीसशे पंच्याण्णव ला ह्या संस्थेची मुहूर्तमेढ रोवून त्या ठिकाणी केलं, त्याच्याबद्दल सुद्धा मी मनापासून आपलं अभिनंदन करतो.
आई वडील आजकालचं आता सगळं त्या मोबाईलनं लय वाटोळ केलं, सगळा इस्तू त्या मोबाईलनं लावला. उलट बोलायची काय ताकद आहे, पण कुणाला बोलतोय आपण? आई बापाचं आपल्या जीवनातलं महत्व कळू शकतंय का? कदाचित आता तुम्ही मुलं आहेत, दहावीची परीक्षा पास होऊन तुम्ही पुढे जाताय, पण ज्यावेळेस तुम्ही कुणाची आई होताल किंवा तुम्ही कुणाचे वडील होताल त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की आपल्या लेकरासाठी आई बाप कुठल्या टोकाचं जाऊन, आज तुम्हाला सांगतो इथं बसलेले बहुतांश लोक आहेत, कोण शेती करत असेल, स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपलं लेकरू चांगल्या शाळेत कसं जाईल, आपलं लेकरू चांगल्या शाळेत कसं शिकल, आपलं लेकरू शिकून पुढं कसं जाईल, ह्याच्यासाठी स्वतः वाटेल ती कष्ट करायची तयारी. म्हणजे शेतमजूर मजुराचा जरी पोरगा असलं तर त्याची भूमिका काय असते की माझं लेकरू चांगल्या शाळेत गेलं पाहिजे. मला वाटतंय आई वडिलाचं महत्व अनन्य साधारण आहे. कृपा करून कधीही आयुष्यात आई वडिलाला दुखवायचं काम करू नका आणि जी बी दुखवल ती माणूस आयुष्यात कधीही पुढं जाऊ शकत, कधीच जाऊ शकत नाही. कारण ज्याला स्वतःच मूळ माहित नसतंय तीच माणूस मला वाटतंय आई वडिलाला काहीतरी वेडवाकडं बोलत असत. आज तुम्हाला खात्रीनं सांगतो, आज दुर्दैवानं मला माझ्या वडिलांचा सहवास लाभला नाही, पण मला माझे वडील माझ्यावर काय प्रेम करत होते मला कधी कळालं, मी जेव्हा स्वतः वडील झालो आणि जेव्हा माझं लेकरू चालायला चालू झालं, माझी मुलगी चालायला चालू झाली, तेव्हा तिचे दोन पावलं टाकलेल्याचं कौतुक मला इतकं प्रचंड असायचं. त्याच्यावरून मला लक्षात आलं की आपल्या वडिलाचं आपल्या जीवनातलं काय महत्व असतंय आणि वडिलाचं प्रेम पोरावर काय असतं. खरंच सर तुमचं अभिनंदन आहे, तुमचं कौतुकही करतो की तुम्ही आजकाल पाद्यपूजन भलत्याच गोष्टीचं होतंय, पण तुम्ही तुमच्या आई वडिलांचं पाद्यपूजन, कारण सगळ्यात पहिला गुरु म्हणजे सगळ्यात पहिली शिकवण किंवा जे काही त्याग समर्पण जर कोण करत असेल तर आपले आई वडील करत असतात. त्यांना देवाच्या जागी मांडलं तर काही वेगळं नाही. मला वाटतं देवापेक्षा सुद्धा वरची जागा जर कोणाची असेल तर आपल्या आई वडिलाची आहे. मला वाटतं एवढं मनात कायमस्वरूपी तुम्ही ठेवा आणि ते संस्कार या शाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहेत. त्याच्याबद्दल संस्थेच्या सगळ्या शिक्षकांचं, तुमच्या सगळ्या स्टाफचं, संस्था चालकाचं मी मनापासून ह्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्यांनी मगाशी सॉक्रेटिसची गोष्ट सांगितली, त्या गोष्टी नुसत्या ऐकण्यासाठी नसतात. कुठलंही क्षेत्र असू द्या, आजकाल काय झालंय, शॉर्टकट, लवकरात लवकर कशा पद्धतीनं मोठं होता येईल, लवकरात लवकर यशाला कशी गवसणी घाल, कुठल्याही यशाला शॉर्टकट नसतो. प्रत्येक गोष्टीला परिश्रम, प्रामाणिक परिश्रम ह्याच्याशिवाय कुठलाही पर्याय.
त्याच्यामुळं आज आता दहावीच्या नंतर पुढच्या जीवनासाठी तुम्ही जाताय. तुमच्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. निश्चितपणे तुम्ही तुमच्यावर केलेल्या संसाच्या शिदु-, सं-, संस्काराच्या शिदोरीच्या आधारे निश्चितपणे पुढचं भवितव्य तुमचं उज्ज्वल राहील, उज्ज्वल करताल अशाही शुभेच्छा सदिच्छा आपल्या सगळ्यांना देतो. आणि कायमस्वरूपी आई वडिलांच्या ऋणात राहूनच, आई वडिलांचा नेहमी आदर करूनच, एक लक्षात घ्या, तुम्ही किती शिकलात, तुम्ही किती मोठं झालात ह्याच्यावर तुमचा मोठेपणा नसतो. तुमचा मोठेपणा तुम्ही तुमच्या घरातल्या वडीलधारी माणसाबरोबर कसं वागता, कसं आचरण करता ह्याच्यावर तुमचा मोठेपणा असतो. आणि आज तुम्हाला सांगतो की जी लेकरं, जी मुलं स्वतःच्या आई वडिलांचा मान सन्मान करतात, व्यवस्थित वागतात, ऐकतात, त्या लेकरांचं भवितव्य नेहमी उज्ज्वल असतंय. आणि त्या यशामध्ये सुद्धा आई वडिलांचे कायमस्वरूपी आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतात. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगतो, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला मला येता आलं, निश्चित तुमच्या या उपक्रमाचं खरं तर मी जिल्हा परिषदच्या ज्या सीओ आहेत आणि शिक्षण अधिकाऱ्यांना सुद्धा निश्चित माझं स्वतःचं पत्र लिहून मी विनंती करेन की नुसतं संस्थेच्या शाळेतच नाही तर प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेत सुद्धा आई वडिलांचा पादपूजनाचा कार्यक्रम तुम्ही निश्चितपणे आयोजित करा. एवढी म्हणजे तुमच्याकडनं सुचलेली ही कल्पना पूर्ण जिल्हाभरात जर राबली तर एक वेगळ्या प्रकारची भूमिका, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी जिल्ह्यात सुद्धा निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याबद्दल सुद्धा आपलं अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं, तुमच्या सर्वांबरोबर संवाद साधायची संधी उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.